अतिवृष्टीमुळे पिकाचे नुकसान झाल्याने धोत्री येथील शेतकऱ्याची आत्महत्या. दक्षिण सोलापूर. जास्त प्रमाणात पाऊस झाल्याने शेतपिकाचे मोठे नुकसान झाल्याने धोत्रीमधील सोमलिंग गुरुसिद्ध हिरोळे वय बेचाळीस या शेतकऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मंगळवारी दुपारी उघडकीस आली. मृत सोमलिंग हे अल्पभूधारक शेतकरी आहेत. त्यांच्या घराची परिस्थिती हलाखीची आहे. पत्नी मजुरीला जातात तर दोन मुले शिक्षण घेतात. यातील मुलगा हा I T आयचे शिक्षण घेतो. घरात कोणी नसताना सोमलिंग यांनी मंगळवारी दुपारी घरातील लाकडी वाशाला दोरीच्या साह्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मुलगा शाळेवरून आल्यानंतर लक्षात आली. नातेवाईकांनी त्याला छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दाखल केले. दरम्यान डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मागील काही दिवसापासून झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले. त्यामुळे सोमलिंग हे तणावात होते. यातून त्यांनी आत्महत्या केल्याचे नातेवाईकांनी सांगितले. दरम्यान सायंकाळी त्यांच्यावर गावात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले आहेत. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.